नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
बोला बोला एकदा भक्तलिंग हर बोला हर, श्री सिद्धेश्वर महाराज की जय असा अखंड जयघोष करीत सनही चौघड्यांचा मंजूळ आवाज, हलग्यांचा कडकडाटा तसेच पांढरा शुभ्र बाराबंदीचा पोशाख परिधान केलेल्या भक्तांच्या उपस्थितीत ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धेश्वर महाराजांचा अक्षता सोहळा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, कन्या प्रीतीताई यांच्यासह लाखो भक्तगणांच्या उपस्थितीत अत्यंत भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी त्यांच्यासोबत काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, प्रकाश वाले, केदार उंबरचे, पशुपती माशाळ, स्नेहल मेहत्रे, गणेश डोंगरे, अंबादास बाबा करगोळे, तिरुपती परकीपंडला, सुशील बंदपट्टे, अशोक कलशेट्टी, राज सलगर, प्रवीण वाले, पृथ्वीराज नरोटे, अमित आळंगे, विश्वराज चाकोते, संजय गायकवाड, शरद गुमटे, सुभाष वाघमारे, महेंद्र शिंदे, धर्मराज गुंडे, धीरज खंदारे, श्रीकांत गायकवाड यांच्यासह लाखो भाविक उपस्थित होते.
ದಶಾಮುಖದಿಂದ ಭಜನೆ ಮಾಡಿ ಅಂತಿಮ ಶಾಂತ ನಗರದಿಂದ ಭಜನೆ ಮಾಡಿ ಗಂಧಾಕ್ಷರ ಪುಷ್ಪಗಳೊಂದಿಗೆ ಪೂಜಿಸಿ ನಡೆಯಂದು ಕಳೆದುಕೊಂಡು ಹೋಗಿ ನಿತ್ಯ ನಿತ್ಯಂ ಸತ್ಯಂ ಸತ್ಯಂ.
बोला बोला एकदा भक्तलिंग बोला हर सिद्धेश्वर महाराज की जय. हर.